आज खरं तर मन भरून आलंय, बोलताच येणार नाही. <laughs> निलेश दादा आहे, गिरीश दादा आहे. मागील साधारणतः एक महिन्यापासून धनगर वस्ती शाळा जिवंत करण्यासाठी हे दोन्ही लेकरं दिवस रात्र झटलेले आहेत. एक महिन्यामध्ये त्यांचा खूप लळा लागला. त्यांच्यासोबत मैत्री कधी झाली हे कळलंच नाही. त्यांचं कॉलेज सुरू होतंय, शाळेचं काम आणखी बाकी आहे. राम सर आणि त्यांचे इतर जोडीदार इथं उपस्थित राहणार आहेत. तर निलेश दादा आणि गिरीश दादा आज चाललेले आहेत. त्यांची खूप आठवणीत राहील आम्हाला. ज्या ज्या वेळेस त्या भिंतीच्या चित्राकडे पाहिलं जाईल, तुमचा ब्रश, तुमची कला ही आमच्या स्मरणात राहणार आहे. तुम्ही आज ही शाळा जिवंत करून चाललेला आहात. खूप मोठे कलाकार व्हा. विद्यार्थी दशेमध्ये एवढं छान काम करताय तुम्ही, तर ज्यावेळेस खरे आर्टिस्ट होताल त्यावेळेस या राज्याला, देशाला तुमची दखल घ्यावी लागणार आहे. प्रामाणिकपणा कधी सोडू नका, इमानदारीने काम करत आहे. आयुष्य काय असते हो शेवटी? त्यावेळेस सहवासात आलेली माणसं आपली शिवून जातात, हृदयात कायम घर करून जातात. हे जीवन आहे, हेच माणूस पण आहे. हे गिरीश दादाकडून, निलेश दादाकडून शिकता आलं. ग्रेट आहात तुम्ही दोघे. Thank you तुम्हाला.